Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. इंदिरा मार्केटमधील गाळ्यांबाबत गंभीर अनियमिततेचे आरोप, पालिका प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. माजी जिल्हाध्यक्ष महेश तेलरांधे यांनी केलाय आरोप. वर्धा येथील नगरपालिकेच्या गाळ्यांबाबत मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा गंभीर आरोप युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष महेश तेलरांधे यांच्या मार्फत करण्यात आलाय. सन दोन हजार दहा पासून आतापर्यंत या गाळ्याच्या वाटपात व नोंदणीमध्ये घोळ झाल्याचा दावा देखील करण्यात आलाय. माजी नगरसेवक व तत्कालीन उपाध्यक्ष प्रदीपसिंग ठाकूर व त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर नियमबाह्य पद्धतीने गाळे घेतल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय.
इंदिरा मार्केट वर्धा इथे नगर परिषदचे अठ्ठावीस गाळे आहेत आतमधल्या भागात. त्या अठ्ठावीस गाळ्यापैकी फक्त बारा गाळ्याची नगर परिषदला नोंद आहे, इतर गाळ्यांची नोंद नाही. आम्ही माहिती अधिकारात अजून अधिक माहिती घेतली असता आम्हाला असं कळलं की सदर गाळे हे ठाकूर यांच्या ताब्यात आहे. यापूर्वी या गाळ्याच्या संदर्भात आम्ही तक्रार केली होती. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या आपल्या विधानसभेमध्ये ह्या गोष्टीचा देवेंद्र माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा प्रश्न उच उचलला होता व त्यावेळेस तिथून विशेष लेखापरीक्षण व गुन्हे दाखल करा असे आदेश निघाले होते. त्यानंतर विशेष लेखापरीक्षण झालं इथलं, याच्यामध्ये अनेक त्रुटी आढळल्या, अनेक रिकव्हऱ्या निघाल्या. त्याच्याबाबत अविनाश कातडे साहेबांचा जो अहवाल होता ज्याच्यामध्ये ठाकूर यांना दोषी आढळून आले का यांच्या कुटुंबासाठी हे सगळा उपभोग घेत आहे नगर परिषदचा आणि पदाचा दुरुपयोग केलेला आहे. आणि हे सगळं घेऊन मग आम्ही कातडे साहेबांचा अहवाल वगैरे हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही कारवाईची वाट पाहत बसलो. आम्ही वारंवार शासनाला पत्र दिले, पण सत्ता बदल झाला, त्यानंतर कुठलीही कारवाई झालेली नाही. नंतर आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टाने निर्देश दिले शासनाला की पंचावन्न पंचावन्न ब या कारवाई अंतर्गत यांची कारवाई करण्यात यावी. तर माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी यामध्ये असा एक वेगळा हे काढला पळवाट की बा हे पंचावन्न पंचावन्न ब हे फक्त उपाध्यक्षाला लागू होते आणि आज रोजी हे लोक पदावर नाही आहे, त्यामुळे यांच्यावर ही कारवाई करण्यात करण्यात येत येणार नाही आणि असं म्हणून आमचा तो हे फेटाळून दिला. त्यानंतर आता हे लोक परत निवडणुकीला उभे झाले व परत आम्ही माहिती अधिकार टाकला असता परतही तेच आजही कायम आहे. या भाड्यापोटी करोडो रुपयाचं नगर परिषदचं नुकसान झालेलं आहे आणि आम्ही हे नुकसान हे पब्लिक प्रॉपर्टी आहे, हे वडिलोपार्जित प्रॉपर्टी नसून यांनी सगळ्यांनी जे ठेवून घेतलेले आहे गाळे याचा आम्ही भांडाफोड करून राहिलेलो आहे. यांनी जिन्याची जागा ताब्यात घेतली, यांनी संडास बाथरूम स्वतःच्या ऑफिसला अटॅच केलं, यांनी नियमबाह्य सगळे कामं करून हे सगळं म्हणजे पैशापोटी हे सगळं लोक काम करून राहिलेले आहे. याचं भाड्यापोटी यांना लाखो रुपयाचं इन्कम येऊन राहिलेलं आहे, पण नगर परिषदला शून्य पैसे हे भरत आहे. आम्ही नगर परिषदच्या त्या निवडणुकीअंतर्गत आम्ही ऑब्जेक्शन घेतलं यांच्यावर. यांचं एक नाव मनोज ठा मनोजसिंग ठाकूरसुद्धा आहे. त्या मनोजसिंग ठाकूर या नावावर थकीत असून तरीसुद्धा यांना दोन नोडू न घेता त्यांनी एकच नोडू घेतलं की प्रदीप सिंग ठाकूर नावाने, आणि त्याच्यावरही थकीत आहे, प्रदीप सिंग ठाकर ठाकूरवरही आणि मनोज सिंग ठाकूरवरही थकीतच आहे. आणि तरी नगर परिषद हे म्हणते की अनअवधानाने आम्ही यांना नोडू दिलेला आहे. या संदर्भात आम्ही जे काही आमच्या प्रयत्न राहील याच्यातमध्ये पुढे गुन्हा दाखल करणे, हायकोर्टात जाणे, आम्हाला कोर्टाने मार्गदर्शन केलेलं आहे का यापुढे तुम्ही या बा आणि इलेक्शन पिटिशन टाका, आम्ही इलेक्शन पिटिशन पण टाकणार आहोत. आम्ही शेवटपर्यंत याला भांडणार आहोत आणि यांच्यावर गुन्हे दाखल करणार आणि यांच्याकडे दंडनीय व्याजासहित वसुली करणार.
प्राप्त झालेल्या माहितीनुसार इंदिरा मार्केटमध्ये नगरपालिकेच्या मालकीचे एकूण अठ्ठावीस गाळे असून त्यापैकी अकरा गाळे पालिकेच्या दप्तरी गायब असल्याचं निदर्शनास आले. या गाळ्याचे क्रमांक, नावे व धारक यामध्ये विसंगती आढळून आली असून काही गाळे एकाच कुटुंबांच्या नावावर दाखवण्यात आल्याचा आरोप आहे. सदर प्रकरणामध्ये प्रदीप सिंग ठाकूर यांच्यासह इतर कुटुंबियांच्या नावावर गाळे असल्याचं नमूद करण्यात आलंय. काही गाळ्यांमध्ये नो ड्यू प्रमाणपत्र देण्यात आले असले तरी प्रत्यक्षात भाडे व थकबाकी असूल वसूल न झाल्याचंही तक्रारीत नमूद आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जिल्हा व पालिका प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत असून शासन दबावाखाली काम करत असल्याचा आरोप तक्रारदारांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणामध्ये वर्धा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रदीप ठाकूर यांची प्रतिक्रिया घेतली असता मागील बारा ते तेरा वर्षापासून महेश तेलरांधे हे माझ्यावर, माझ्या कुटुंबियावर पालिकेचे गाळे कब्जात ठेवल्याचा बिनबुडाचा आरोप करत आहे. या प्रकरणात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार तेवीसला राज्य शासनानं क्लीन चिट दिली आहे. नगर परिषद निवडणूक प्रक्रियेदरम्यान तेलरांधे यांनी दाखल केलेली याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. माझ्यावरील आरोप खरे असते तर प्रभागातील माझ्या उमेदवारीला स्थगिती दिली असती. हे आरोप सर्व व्यक्तिगत द्वेष आणि राजकीय हेतूतून प्रेरित आहे असं सांगण्यात आलंय. सागर वैद्य, Jansangramnews, Wardha.